अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांच्या लग्नातील मामेरू हा विधी नुकताच पार पडला. यावेळी सर्व पाहुणे सजून धजून आले होते. या सर्व पाहुण्यांच्यात अतिशय साधा मेकअप आणि मोजकेच दागिने घालून एका तरुणीने हजेरी लावली होती. मीडियाने देखील तिची छबी कॅमेऱ्यामध्ये कैद केली आणि सध्या ती तरुणी सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरली आहे. तर कोण आहे ती जाणून घेऊयात. या विधीदरम्यान ही तरुणी आपल्या पतीसोबत सोहळ्यात उपस्थित होती. तिने एक नेकलेस, डायमंड इयरिंग आणि ब्रेसलेट इतकी ज्वेलरी परिधान केली होती. ही तरुणी म्हणजेच राधिकाची मोठी बहीण अंजली मर्चंट मजेठिया. अंजली ही एक फिटनेस फ्रीक आहे. स्टाईल आणि फॅशनच्या बाबतीत ती चक्क अभिनेत्रीला टक्कर देते. अंजली आणि राधिका या एकमेकींच्या केवळ बहिणी नसून खूप चांगल्या मैत्रिणी देखील आहेत. राधिकानंतर आता सोशल मीडियावरती अंजली मर्चंटबद्दल.